Audio Jungle.
नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
Audio Jungle. Jungle. Jungle.
Isha जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
हा नमस्कार मित्रांनो, मी आहे सध्या संभाजीनगर जिल्ह्यातील सगळ्यात मोठी एम I D C समजला जाणार वाळूज येथे. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये वाळूज म्हणलं तर असे खंडात एक number M I D C आहे. आणि एम I D सीमध्ये आज त्या वाळूज गावच्या नागरिकांची परिस्थिती अशी आहे प्रवाशाची, तिथं तीन तीन घंटे थांबलं थांबल्यानंतरही बस थांबत नाही. तर आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात इथं नागरिक मोठ्या प्रमाणात प्रवासी उभा आहे. आणि त्या संदर्भात मागच्या हप्त्यामध्ये तीन घंट्यानंतर बस न थांबल्यामुळं सामाजिक कार्यकर्ते आमिर भाऊ हे स्वतः गाडीवर चढले आणि त्याने गाडी थांबवायचा प्रयत्न केला. काय सांगायला या संदर्भात?
वाळूज गावाला स्थापन होऊन जवळपास साठ वर्ष झालेले आहेत आणि या साठ वर्षामध्ये वाळूज गावामध्ये एकही इथे बसस्थानक स्थायी स्वरूपात उपलब्ध नाही. त्याचप्रमाणे वाळूज लगतच्या एम I D सीमध्ये सुद्धा एकही बसस्थानक या ठिकाणी स्थायी स्वरूपात उपलब्ध नाही. आणि हे वाळूजचं दुर्दैवच म्हणावं लागेल की वाळूजमध्ये वाळूजमध्ये देशाच्या कानाकोपऱ्यातील कामगार या ठिकाणी पोट भरण्यासाठी येतात आणि सणासुदीला, दिवाळी दसऱ्याला ज्यावेळेस त्यांना त्यांच्या ईदला ज्यावेळेस त्यांना त्यांच्या गावी जायचे असते त्या त्यावेळेस त्यांना गावी जाण्यासाठी एकतर छत्रपती संभाजीनगर बस स्थानकावर जावं लागते किंवा ओव्हरसीज चौक या ठिकाणी, पंढरपूर या ठिकाणी जाऊन त्यांना बस बसमध्ये बसावे लागते. तर माझी अशी मागणी आहे माझी अशी मागणी आहे या ह्याच्या या आपल्या मीडियाच्या माध्यमातून की लवकरात लवकर या ठिकाणी वाळूच्या ठिकाणी एक चांगलं बसस्थानक व्हायला पाहिजे. त्यासाठी महामंडळाने एक इथं लँड ॲक्वायर करायला पाहिजे आणि त्याचप्रमाणे एम I D सीमध्ये सुद्धा लवकरात लवकर एक बसस्थानक व्हायला पाहिजे, जेणेकरून या ठिकाणी जे कामगार पोट भरण्यासाठी आलेले आहेत तर त्यांना त्यांच्या गावी जाण्यासाठी कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. या ठिकाणी बस थांबत नसल्या कारणाने बस रोडवर उभी होते आणि प्र इथं उभं असणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला बस बसमध्ये बसण्यासाठी जीव धोक्यात घालून ब- बस मागे पळावं लागतं. तर या ठिकाणी ते लवकर लवकर थांबलं पाहिजे, अन्यथा या ठिकाणी अ, काही अ- अपघटना होऊ शकते आणि त्याचा सर्वसामान्यांना फटका बसू शकतो. या ठिकाणी मी मा- भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने लवकरात लवकर नागरिकांच्या स्वाक्षरी मो- मोहीम अ, अभियान राबवून महामंडळाला लवकरात लवकर या ठिकाणी आम्ही एक निवेदन देणार आहोत आणि निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी पंढरपूरमध्ये पंढरपूरमध्ये आणि वाळूजमध्ये या ठिकाणी एक स्थायी स्वरूपाचं बसस्थानक व्हावं ही मागणी आम्ही या ठिकाणी निवेदनाद्वारे करणार आहोत.
अ, आपण पक्षाचा मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांच्या समस्या आहे, त्या समस्या फार गहन आहे. अ, या संदर्भात लाल बावटे आपल्या सोबत आहे. अ, अ, काय सांगाल?
माझं म्हणणं आहे का जिथे जा गाडी जाते तिथं थांबली पाहिजे. वाळूज गावात पुन्हा गाडी मुंबई जाणारे, नाशिक जाणारे, शिर्डी जाणारे, हरेक गाडी इथं थांबली पाहिजे. गाड्या खाली जातात आणि कंडक्टर उघडी उघडीची भाषा करतात. बस इतकंच माझं बोलणं आहे.
काय मागणी काय आहे भाऊ?
आमची मागणी अशी आहे की प्रत्येक गाडी इथं थांबली पाहिजे. त्यांना साईडला घेऊन, बाजूला घेऊन इथं थांबली पाहिजे गाडी.
बसस्थानक नाही आहे, बसस्थानकाच्या मागणीसाठी काय?
स्थानक तावा होईन तावा होईन, पण आता सध्याला परेशानी कोण, सध्याला अति परेशानी आहे की हे जो चार चार पाच तास उभा आहे त्यांची गाडी इथं थांबली पाहिजे.
इथं एक तासन तास उभा राहावं लागत, गाडी थांबत नाही, काय सांगाल?
गाडी थांबत नाही इड, कारण की कमून तर इड गाडी थांबायला पाहिजे, प्रत्येक गाडी थांबायला पाहिजे इड, आणि इड बस स्टँड झालेलं पाहिजे. बस स्टँड व्हावं, पाण्या पावसाचं लेकरा बाळांची सुविधा व्हायला पाहिजे, त्यात बसायला पाहिजे, माणसाला लेकराला जागा पाहिजे, बसायला जागा पाहिजे. पावसात उभा राहावं लागत.
आता ऊन आहे, काय त्रास होतो?
उन्हाचा त्रास होतो ना मग, असं उ- उन्हात उभा राहावं लागतं, दोन दोन तीन तीन घंटे उभा राहावं लागत, तरी गाड्या थांबत नाही.
एंड कर.
आपण बघ
एंड कर, एंड कर.
काय सांगाल?
गाडी सोय व्हायलाच पाहिजे, कारण गाडी लय लय वेळा येते, माणूस थांबून थांबून कदरून जातं, तरी गाडी लवकर लागत नाही. लागली बी तर ते गाडी गर्दी असल्यामुळे ते घेत बी नाही. हां, मोकळे असले ते बी घेत नाही, तसं चाललं जातं. तर एवढं सहकार्य व्हायला पाहिजे.
आमचा लिंबे जळगाव, लिंबे जळगाववर गाडी उभा राहत नाही, किती का वेळ उभा राहायला लागतो, उभा करीत नाही. आम्हाला बस स्टँड जळगाववर पाहिजे, लिंबे जळगाव.
अ, आपण बघतो निश्चितच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांची जी समस्या आहे ती सॉल्व्ह व्हायला पाहिजे. या संदर्भात लाल बावटे वतीने एस टी महामंडळाला मोठ्या प्रमाणात निवेदन दिलेलं आहे. पात्र संभाजीनगर डी पी वाघ, सुपर महाराष्ट्र न्यूज.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.